नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आज काय नवीन शीर्षक काढलंय मॅडम तुम्ही आणि ते काय वस्तुस्थितीला धरून तरी वाटतं का तुम्हाला, असा प्रश्न तुम्ही विचाराल की बारामतीमध्ये पराभवाची कबुली देण्या इतकी परिस्थिती खरोखरच श्री पवार यांच्यावर आलेली आहे का? आणि हा अतिशय रास्त प्रश्न आहे. अतिरंजित काहीतरी वर्णन मी करू इच्छिते असं कदाचित होऊही शकतं, कारण माझेही अंदाज चुकू शकतात, पण असं कुठेतरी मला जाणवलं आणि म्हणून हा व्हिडिओ करायचं मी ठरवलं. खरं सांगायचं म्हटलं तर पवार यांचा जो उत्साह आहे याही वयामधला, त्यांच्या पक्षामधले ते एक खांबी तंबू आहेत आज सुद्धा, आणि त्यांच्यावरती सगळी मदार आहे, भिस्त आहे, आणि याही अत्यंत कठीण आव्हानाच्या क्षणी ते पक्षाला तारून नेतील असा आत्मविश्वास हा त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये आजही बघायला मिळतो. तुम्ही परवाचीच ती एक सभा बघितली असेल ज्याच्यात जयंतराव पाटील बोलत होते आणि त्यांनी म्हटलं की पवार साहेब याही वयामध्ये अत्यंत उत्साहाने आपल्या सोबत आहेत. तेव्हा पवारांनी त्यांना रोखलं आणि म्हणाले, अरे काय बोलतोस, म्हणजे खेळीमेळीत चाललेलं होतं आणि त्यांनी आपलं वय झालेलं आहे आणि मग आपण उत्साहात काम करतो असं नाहीये, ते धडाडीचे काम करणारे नेतेच आहेत आणि तिथे येणारे सगळे जे तरुण नेते आहेत ते सगळे सुद्धा अतिशय अचंबित होतात त्यांचा उत्साह आणि त्यांचा उरक बघून, त्यांची एफिशियन्सी बघून. असं एकंदरीत वर्णन जयंत पाटील स्वतः करत होते आणि पवारांनी सुद्धा ते मान्य केल्यासारखं आहे. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये बारामती सारखा जो त्यांचा बालेकिल्ला आहे त्या बालेकिल्ल्यामध्ये त्यांची सुकन्या उभी राहते आहे आणि अशा या प्रसंगी बारामतीमध्ये पराभव होणार हे पवार मान्यच करू शकत नाहीत मित्रांनो. पण तरी सुद्धा मला असं वाटलं, आणि त्याचं कारण काय आहे हे मात्र बघायला पाहिजे. ज्या पद्धतीमध्ये आपण बघतोय की एकंदरीतच चलबिचल झालेली आहे, अत्यंत बावचळल्यासारख्या हालचाली म्हणा किंवा वक्तव्य त्यांच्याकडून येताना आपल्याला दिसतात. ते एक अजितदादांकडून त्यांच्या सोबत आलेले जे आहेत निलेश, त्यांना उद्देशून पवार अतिशय खुश झालेले तुम्हाला दिसले असतील, अतिशय खुश झालेले. खरं म्हणजे तो एक दुय्यम दर्जाचा नेता म्हणता येईल आपल्याला एनसीपी मधला, परंतु कसं का होईना, एक का होईना पण माणूस अजितदादांना सोडून आपल्याकडे आला ह्याची एक खूप मोठी इव्हेंट केल्यासारखी आपल्याला आपण बघितली. इव्हेंट म्हणजे त्यांचा जो एक उत्साह होता की त्याचं ज्या पद्धतीत स्वागत करण्यात आलं त्या स्वागताला धरून मी हे करते की त्या उत्साहामध्ये म्हणजे सगळेच काही आम्हाला सोडून गेलेले नाहीयेत, तिथे गेलेले सुद्धा परत येऊ शकतात, तिथे त्यांचा भ्रमनिरास होणारच आहे. तेव्हा कधी ना कधी ही मंडळी सगळी मूळ पक्षाकडे परततील असा एक आत्मविश्वास पवार दाखवून देत होते. त्याच्या विरोधातच दुसरे ते शेळके म्हणून कोण होते त्यांना उद्देशून तर माझं नाव पवार आहे लक्षात ठेव, तुम्हाला माहिती नाही का, अशी दमदाटी सुद्धा केलेली त्यांनी दिसली. असं कधी बघितलं होतं का तुम्ही महाराष्ट्रामध्ये? अशा लहान सहान मंडळींच्या मागे पवार कधी लागत नव्हते. ते त्यांची नावं सुद्धा घ्यायचे नाहीत कधी. अनुल्लेखानी मारणं आणि आपलं जे एकंदरीत हातखंड आहे पक्ष चालवण्याचा म्हणा किंवा त्यांची एक त्याच्यावरती पकड आहे पक्षावरती, ती त्यांची कधीही ढिली पडलेली महाराष्ट्राने बघितलेली नाहीये. पण आता मात्र परिस्थिती हळूहळू उलटताना दिसते. याचं कारण असं की बारामतीमधूनच सुप्रिया सुळे ह्या पवारांच्या कन्येच्या विरोधामध्ये श्री अजितदादा पवार यांच्या स्वतः सौभाग्यवती उभ्या राहत आहेत आणि मग ही आता घरामध्येच घडून येणारी एक लढाई तयार झालेली आहे. आपल्याच वहिनीच्या विरोधामध्ये उभं राहायचं हे सुप्रियांना जसं कठीण जाणार आहे तसंच त्या वहिनींना सुद्धा कठीण जाणार आहे. परंतु तरी सुद्धा एक विशिष्ट भूमिका घेतल्यामुळे ही जी कुटुंबाच्या अंतर्गत घडलेला भांडण, कलह, त्याचं हे सगळं पर्यवसान हे बघितल्यानंतर वाताहत झालेली महाराष्ट्राने अन्य कुटुंबांची बघितलेली आहेत अशा प्रकारे, मग ते ठाकरे कुटुंबीय आणि त्यांच्यामधले वादविवाद असोत नाही तर मुंडे कुटुंबियांचे असोत, इतरही अनेक उदाहरणं तुम्हाला माहिती आहेत. अशा प्रकारे एकाच घरामध्ये भांडणं लावून द्यायची आणि मग मजा बघायची हा जो उद्योग होता तो उद्योग आता स्वतःच्या घरापर्यंत पोचलेला आहे मित्रांनो. आणि मग परवाच मी बातमी वाचली आणि ती बातमी वाचल्यानंतर हा व्हिडिओ करायचं ठरवलं. त्याच्यामध्ये एक बारामतीमध्ये असं म्हणतात की सगळ्या व्यापाऱ्यांची एक सभा घ्यायची म्हणून, बैठक घ्यायची म्हणून पवारांनी त्यांना सगळ्यांना बोलवलेलं होतं. बारामतीच्या आसपास जे <clears throat> कार्यरत असलेले व्यापारी आहेत, ट्रेडर्स असं त्यांनी म्हटलं होतं, त्या ट्रेडर्सची मीटिंग बोलवली. परंतु दहशत अशी आहे, ते म्हणतात वातावरण असं आहे की कोणीही बोलायला तयार नसतात माणसं. ही तर सर्वसामान्य गोष्ट झाली. एखादा जो सत्तेमध्ये बसलेला मनुष्य असेल त्याच्या विरोधामध्ये बोलायला माणूस कचरतो, परंतु इथे ही माणसं विरोधी कोणतरी बोलणार आहे त्याचं ऐकायला सुद्धा घाबरलेली आहे असं पवारांनी विधान केलं. आणि म्हणून मग असे जे घाबरलेले हे ट्रेडर्स आहेत ते त्या बैठकीला यायला सुद्धा काकू करतायत. तेव्हा अखेर ती बैठकच मला रद्द करावी लागली असं पवारांनी सांगून टाकलेलं आहे. हा मित्रांनो, पटेल की नाही तुम्हाला की ती ह्याच्यामधूनच कबुली आली की नाही? एक प्रकारे पवार सांगतायत काय की महाराष्ट्रामध्ये कशी दहशत आहे, म्हणजे सत्ताधारी पक्षाची दहशत अशी आहे की कोणी धजावत नाही त्यांच्या विरोधामध्ये भूमिका घ्यायला, किंवा जो कोणी एक भूमिका घेऊन उभा आहे असा विरोधामध्ये त्याचं ऐकायला सुद्धा जमायला लोक तयार नाहीत. निर्भय बनो निर्भय बनो हे जे आंदोलन आहे ते आता खुद्द पवारांना चालवायला लागणार आहे असे आता संकेत दिसायला लागलेले आहेत. त्यामुळे ह्या साधी गोष्ट आहे की बारामतीमधले ट्रेडर्स आहेत, बारामतीतले व्यापारी आहेत, आजपर्यंत पवारांचं कृपाछत्र होतं, त्यांच्या आशीर्वादाचा हात होता म्हणून ही माणसं तिथे धंदा आपला चालवत होती, व्यापार करत होती असं मानलं जातं निदान. आणि मग आज तीच मंडळी जर का पवारांच्या बैठकीत सुद्धा जायला नाखुश असतील, काकू करत असतील, स्पष्टपणे नाही पण कुठून ना कुठून तरी अळमटळम करत असतील, तर त्याचा अर्थ असा आहे की या व्यापाऱ्यांनी असा ग्रह करून घेतलाय मित्रांनो की पवारांची बाजू मजबूत नाही, त्यांची बाजू कमकुवत पडत चाललेली आहे. आणि ह्या कमकुवत पडणाऱ्या नेत्याच्या मागे आपण कसं फरफटायचं हा प्रश्न त्या व्यापाऱ्यांना जरूर पडला असेल. किंबहुना मी असं म्हणेन की महाराष्ट्राचे सगळे व्यवहार सांभाळता सांभाळता पवारांचं अनेक ठिकाणी अनेक मतदारसंघामध्ये जे दुर्लक्ष झालं ते दुर्लक्ष भरून काढायचं कामच मुळी पक्षात असताना अजितदादा करत होते. आणि एकंदरीतच त्याच्यामुळे पक्षाची जी संघटना आहे त्याच्यावरती मान ठोकण्याचं काम अजितदादांनी केलं आणि म्हणून ती संघटना दादांबरोबर राहिली. आणि कदाचित काही पाठीराखे, काही कार्यकर्ते हे आज अगदी ज्याला आपण म्हणू कमी संख्येने का होईना पण ज्येष्ठ पवारांच्या बरोबर आहेत असं दिसतं. त्यामुळे ही जी दुफळी झालेली आहे, ही दुफळी ही दाखवून देते आहे की बाजू कुठली सरस आहे ते. बारामतीला सवय नाही मित्रांनो, बारामतीला जो सबळ आहे त्याच्या बाजूने उभं राहायची सवय आहे आणि ती सवय कोणी लावली आहे? ती ज्येष्ठांनीच लावलेली आहे की जो बळी तो कानपिळी, बळी तो कानपिळी या न्यायानी मतदान केलं जातं, पश्चिम महाराष्ट्रामध्ये होत असतं, हा जनतेचा अनुभव आहे. तेव्हा जनतेची काही चूक नाहीये. आज त्यांना जर का दिसत असेल की बाजू अजितदादांची बलवान आहे तर मतदार तिकडे झुकणार आहे, पक्ष संघटना तिकडे झुकणार आहे, व्यापारी तिकडे झुकणार आहेत. सगळं जी वाट आहे ती वाट ही अजितदादांच्या दिशेने जाताना दिसते. आणि म्हणून हा जो फरक घडलेला आहे तो फरक आपल्याला ज्येष्ठ पवारांनी अतिशय चपखल शब्दात सांगितलाय. हे जर का त्यांना जाणवत असेल तर त्यांना हेही माहिती आहे की आपण कितीही जोमाने प्रयत्न केले तरी लाट फिरलेली आहे. लाट फिरलेली आहे. अशी फिरलेल्या लाटेमध्ये व्यापारी आपल्यासोबत येत नाहीत तर त्याचं कारण आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. हेही ज्येष्ठ पवारांना कळतं. त्यांनी 50 वर्षाच्या माझ्या आयुष्यामध्ये अशी घटना कधी घडली नव्हती बारामतीत असं ते सांगतायत. कल्पना करा मित्रांनो की एकेकाळी जागतिक व्यापाऱ्यांना, जागतिक कंपन्यांना भेटून अनेक प्रकारचे करार करणारे पवार कुठे, आणि ही बैठक जी आहे ही महाराष्ट्राच्या पातळीवरची सुद्धा नाही, बारामतीच्या पातळीवरची, तिचेही व्यापारी येऊन भेटायला तुम्हाला तयार नाहीत. याचा अर्थच असा की ते म्हणतात ना की हत्ती जो आहे तो चिखलामध्ये रुतलेला आहे आणि त्याचं वजन एवढं आहे की ते वजन त्याच्या विरोधामध्ये गेलंय, त्या वजनामुळे त्याला त्या चिखलातून बाहेर येता येत नाहीये आणि तो तसाच तिकडे फसलेला आहे. फसलेला जो हत्ती असेल त्यांनी किती चित्कार करून सांगितलं मी कसा बलवान आहे आणि माझ्यावरती कोणी संकट आणू शकत नाही, तरी तळ्याच्या काठून जे हा सगळा देखावा बघतात त्यांना कळून चुकलेला आहे की हत्ती चिखलात सापडलेला आहे. ते त्याच्या मदतीसाठी म्हणून, त्याचं ऐकण्यासाठी म्हणून सुद्धा व्यापारी यायला तयार नाहीत. ह्याचा दोष मी व्यापाऱ्यांना देत नाही, त्यांना 50 वर्ष जी सवय लावली गेली त्या सवयीनुसार ते वागतायत. मग ही सवय आपण का लावली? आत्मपरीक्षण कोणी करायचं? ज्याला करायचंय तो करेल, ज्याला पुढे वाट काढायची आहे, ज्याला आपलं भवितव्य उज्ज्वल आहे असं वाटतंय आणि ते करावं असं वाटतंय तो विचार करेल ना. आपलं समजा आयुष्य संपलेलं आहे, निदान आपल्या सुकन्येसाठी तरी काहीतरी पुढची वाट असावी, ती उज्ज्वल असावी असं वाटत असेल तरी आत्मपरीक्षण करतील. टिवल्या वावल्याच करायच्या असतील आणि मुळात प्रश्न नाकारायचाच असेल तर गोष्ट वेगळी. मग तसंच करायचं असेल तर निदान अशा कबुल्या तरी देऊ नयेत. बारामतीमध्ये वारं हललेलं आहे हे निश्चित आहे मित्रांनो. गेल्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं की रायबरेली जिंकली तरी अमेठी पडली. देशामधलं एक खूप मोठं शक्ती केंद्र हलवून दाखवलं भाजपनी. आता पाळी महाराष्ट्राची आहे आणि हे सत्ता केंद्र जे आहे हे मजबूत सत्ता केंद्र हलवून दाखवण्याची जबाबदारी आज महाराष्ट्र भाजपच्या खांद्यावरती आलेली आहे. ही जबाबदारी इतकी मोठी आहे की त्यांचे नेते देवेंद्र फडणवीस अर्ध्या इंचाची सुद्धा चूक करायला तयार नाहीत असं तुमच्या लक्षात येईल. आणि त्यांचं सगळं जे आजवरचं वागणं आहे गेल्या 3 ते 4 वर्षातलं, ते कुठल्या दिशेने जात आहे हे स्पष्ट होईल. आणि म्हणून अनेक गोष्टी त्यांच्या समर्थकांना व्हाव्या अशा वाटतात, परंतु फडणवीस करायला का तयार नसतात ह्याचं कारणच एक आहे की हा जो शिखरात पडलेला हत्ती आहे ना, त्याची सगळी ताकद त्याला आता बारामतीमध्ये केंद्रित करायला लागणार आहे. तो महाराष्ट्रभर जास्त लक्ष सुद्धा देऊ शकेल अशी परिस्थिती नाहीये, कारण बारामती वाचवायची त्याच्यातच आपली प्रतिष्ठा पणाला लावावी लागते. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, तुमच्या मित्रपरिचितांना पाठवा, हा व्हिडिओ लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या विस्तारासाठी आपलं सहकार्य असू द्या. धन्यवाद.